नमस्कार सी ई टीचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की एम एच टी सी ई टीचे जे विद्यार्थी आहेत भरपूर दिवसाचे वेट करत आहेत, पी सी बी खास करून पी सी बी ग्रुपचे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सांगू इच्छितो की त्यांचे हॉल तिकीट आलेले आहे, तर ते कसे काढायचे ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनल नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर अजून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला I M P important notes free आणि तुम्हाला असेच नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला लिंक टाकल्या जातात. त्यामुळे लवकर जा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ग्रुपची लि ग्रुप जर फुल झाला तर सेकंड ग्रुप आहे तो, तर थर्ड ग्रुप बनणार नाही. त्याच्यामुळे आत्ता जा ग्रुपला जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. लवकर जा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा हा ग्रुपची लिंक. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि तुम्हाला I am P notes फ्रीमध्ये, I M P live recorded class फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि त्याआधी व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी तुम्ही कोणत्या ग्रुपचे विद्यार्थी आहात, पी सी बी आणि पी सी एम बी या दोन्हीपैकी कोणत्या ग्रुपचे विद्यार्थी आहात, त्यांनी लगेच पी सी बीवाल्यांनी P C B, P C M बीवाल्यांनी P C M B असं कमेंट करायचं आहे. तर पहा, तुम्ही जर सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलात तर या ठिकाणी एक नोटीसमध्ये तुम्हाला एक अपडेट दिसेल. पहा, नोटीसमध्ये अपडेट दिसेल. तर महा admit card is live M H T C E T P C B group kindly download. तीन तारखेलाच आलेली आहे ही अपडेट, म्हणजे काल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या अर्थसारख्या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती जर तुम्ही गेला तर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस ओपन होईल, सेंट्रल लॉन्चपॅड म्हणून. या सेंट्रल लॉन्चपॅडमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले ईमेल I D टाकायचा आहे, जो की तुम्ही लॉग इन करताना वापरला होता. त्यानंतर पासवर्ड टाकायचं. जर दोन्ही विसरला असाल तर तुम्ही ज्याच्याकडून फॉर्म भरलेला आहे त्याच्याकडून तो अवेलेबल करून घ्या. जर हे ईमेल I D password तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येणार नाही. हॉल तिकीट जर डाउनलोड करता नाही आलं तर तुम्हाला पेपरला बसता येणार नाही, म्हणजेच पी सी बी ग्रुपसाठी एक्झाम देता येणार नाही. तर तुम्हाला या ठिकाणी फॉरगेट पासवर्डचं ऑप्शन आहे. ठीक आहे, तर पासवर्ड तुम्ही फक्त फॉरगेट करू शकता. पण काही जण काय म्हणतात की आमचं युजर नेम पण लक्षात नाही, म्हणजे ईमेल I D कोणता टाकला आहे, तर तो तुमची चुकी आहे. ती तुम्हाला ज्या इन्स्टिट्यूटवाल्याकडून, सायबर कॅफेवाल्याकडून तुम्ही भरलेला आहे त्याच्याकडे जायचं, तो ईमेल I D घ्यायचा आहे. ठीक आहे, किंवा तुमच्या त्या प्रिंटवरती लिहिलेला असतो तो या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड वगैरे टाकून साइन इन करायचं आणि लगेच तुमच्यासमोर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होऊन येणार आहे. आणि त्या हॉल तिकीटची प्रिंट ब्लॅक अँड व्हाईट घ्यायची का कशी घ्यायची, त्या ड्रेस कोड कसा पाहिजे, एक्झामला कसं जावं, याची व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती. आत्ता लेटेस्ट व्हिडिओ आहे, तो पहा. पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तो व्हिडिओ पहा. संपूर्ण माहिती त्याच्यात सांगितलेली आहे, एक्झाम कशी असते, काय काय असतं त्या ठिकाणं, एक्झामच्या त्या ठिकाणं सगळे सेन्सर असतात, त्यामुळे चिटिंगचं कारण नाही आहे. त्या व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि हे होतं फक्त पी सी बी ग्रुपसाठी. भरपूर जण कमेंट करतात की पी सी बीचं हॉल तिकीट कधी आहे, तर हे पी सी बीचंच आहे. आणि पी सी एम बीचं जे आहे ते अजून येईल, रिलीज होईल. आणि त्यानंतर जे बाकी सी ई टी असेल, लॉ CET असेल थ्री इयर्स, फाईव्ह इयर्स याचे देखील येणार आहेत. तर आपल्या चॅनलवरती सगळ्या सी ई टीचे व्हिडिओ पडत राहतात. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकर जा जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.